शेतकरी बांधवांनो, या गवताला तुम्ही ओळखीलच असाल, म्हणजे केना किती खास दिसतो ना. जितका खास दिसतो तितकाच शेतकऱ्याला वैतागसुद्धा आणतो. हे गवतच एकमेव असं आहेत, तुम्ही याला उपटून झाडावरती टाका, कुठेही टाका, जिथं आपल्याला ठेवा वाटेल तिथं ठेवा आणि त्यानंतर याला जमिनीवरती टाका आणि थोडा पाऊस पडला की याला मुळे येतात, परत ह्या असं हिरवगार होण्यास सुरुवात होते. म्हणजे याची एकंदरीत वाढ इतकी झपाट्याने होते आणि याला जरा किती येचलं आपण, हे पाहू शकता बारीक बारीक हे असे पण येचले त्याच्यातून परत नवीन नवीन कोंब याला येतात. आणि याचं बीसुद्धा इतकं मजबूत असतं की हे बी कोणत्याही प्रकारे किंवा कोणत्याही तणनाशकाने लवकर जात नाहीत. म्हणजे याला 100% असा उपाय आपल्याला आतापर्यंत तरी माहीत नव्हता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या केन्याविषयीच संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की या केन्यावरती कोणतं तणनाशक फवारल्याने हा केना जळू शकतो. तर चला, आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला केना हा एक केना, अजून यातूनच एक दुसऱ्या प्रकारचा केना असतो ज्याचे पानं थोडे रुंद असतात. ते इथं दाखवण्यासाठी नाही मित्रांनो, नाही तर मी आपल्याला तोसुद्धा दाखवला असता. आपण पाहू शकता कपाशीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये केना झालेला आहे आणि याच्यावरती कितीही वखराच्या पाळ्या आणा, याला कितीही याची वेचणी करा, म्हणजे याला येचून घ्या असं आणि याला कुठंतरी फेकून द्या, तरीसुद्धा पाऊस पडल्यानंतर केना उगवतच आणि हे दरवर्षी उगवतो. याचा इतका जास्त ताण शेतकऱ्याला येतो, कारण की एक एक बारीक बारीक झाडं आपण इथं पाहू शकता, हे इतके बारीक बारीक झाडं येचून येचून शेतकऱ्याला वैताग येतो. त्याच्यामुळं आपल्याच परिचयातलं एक औषध आहेत, मी आपल्याला एकदा दाखवतो. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपल्याला कोणताही रिझल्ट आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये आला किंवा आपण दुसऱ्याच्या शेतात जाऊन जोपर्यंत डोळ्यानं पाहत नाही तोपर्यंत आपल्या यूट्यूबवर ती माहिती आपण शेतीविषयी टाकत नाहीत, जेणेकरून शेतकरी त्यामध्ये फसू शकतो आणि त्याचा खूप मोठा तोटा होऊ शकतो. तर चला, मी आपल्याला एकदा कोणतं गवत त्या औषधापासून जळालं हे दाखवतो, त्यानंतर ते औषध मी आपल्याला सांगणार आहेत कोणतं आहेत, त्याची किंमत किती आणि त्याचा आपल्याला डोस किती घ्यायचा आहे. तर चला, हे इथे पाहू शकता, ह्यो केन आहेत. आता हे दुसरं कोणतंही गवत नाही मित्रांनो, मी आपली काही फसवणूक करणार नाही दुसरं कोणतंही गवत दाखवून. इथे पाहू शकता, हे एक झाड राहिलेले आहेत, हा केनाच आहेत. हे पहा, हे याच्यामध्ये मी तुम्हाला एकदा पान दाखवतो केन्याचं. हे पहा, याच्या खाली पण एक आहेत. हे तर असं यांना जळालं म्हणजे एकंदरीत या औषधानं केना बऱ्याच प्रमाणात हराळ शेतकऱ्याला 2-3 प्रकारचे जे तण असतात हे खूप परेशान करतात. एक केना, हराळ आणि लवाळ. बाकीचे तण तर कोणत्याही तणनाशकाने जळतात. तर मित्रांनो, आम्ही याच्यावरती आपल्या परिचयात म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या परिचयात आणि सर्वात जुनं जे तणनाशक म्हणून ओळखलं जातं म्हणजे राऊंड अप, ते राऊंड अप आणि त्याबरोबर ही सुमी मॅक्स म्हणून जी बाटली आहेत 10 mlची बाटली आहेत मित्रांनो, ही ध्यान देऊन पहा, 10 mlची ही आपल्याला 110 ते 120 रुपयामध्ये मिळून जाईल. तर आपल्याला काय करायचं, ही एक बाटली घ्यायची आहेत आणि 1 लिटरच्या राऊंड अप बाटलीमध्ये ही टाकायची आहेत आणि एकदम काडीच्या साहाय्याने हिला एकदम व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 110 ते 120 ml एका पंपसाठी घेऊन त्याची फवारणी करायची आहेत. केण्यावरती त्याची फवारणी केल्यानंतर कमीत कमी 6 ते 7 दिवसानंतर त्याचे रिझल्ट चांगल्यापैकी दिसतील. आणि आपल्याला तर माहीतच आहेत की राऊंडअपना दुसरेही गवत जळतं, फक्त जळत नाही ती म्हणजे हराळ, लवाळ आणि केना. तर ही बाटल आपण त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हरळीवर पण चांगला परिणाम पाहायला मिळेल, केण्यावरती आणि लवाळावरती. तर मित्रांनो, आम्ही काही ट्राय करून पाहिलं नाही, कारण की आमच्या शेतामध्ये कुठेही लव्हाळा नाही, त्यामुळं आपण त्याचा प्रयोग आपल्या शेतामध्ये लवाळावर करून पाहू शकता. आणि लवाळा जर जळाल्या तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा होईल. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्याचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद.